डॉक्टर सुश्मिता विखे म्हणाल्या, अहिल्यानगर जिल्हा हा उद्योगाचे माहेरघर व्हावे हा उद्देश मंत्री विखे पाटील यांचा आहे. त्या दृष्टीने मागील 2 वर्षापासून प्रवरा शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून बिल्डिंग प्रवरा हा उपक्रम सुरू आहे. मागील वर्षी या उपक्रमाच्या माध्यमातून 1 कोटी रुपयाची उलाढाल विद्यार्थ्यांनी केली. यावर्षीही विद्यार्थ्यांनी विविध स्टॉलच्या माध्यमातून 1 कोटी 70 लाखाची उलाढाल करत एक विक्रम नोंदवला असल्याचे डॉक्टर सुश्मिता विखे पाटील यांनी सांगितले आहे.
मागच्या वर्षी आपण बिल्डिंग प्रवरा संकल्पना 2024मध्ये सुरू केली. हे वर्ष वर्ष दुसरं. मागच्या वर्षी आपण 1 कोटीची उलाढाल केली. यावर्षी मला अभिमान वाटेल, विद्यार्थ्यांच्या कष्टाने आणि सगळ्या टीम वर्कनी we have made a business of 1.7 CR. जो 1 कोटी 70 लाखाचा बिझनेस आपण एक्सपोमध्ये 3 दिवसात केलेला आहे.
प्रवरा शिक्षण संस्था विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी नवीन नवीन योजना राबवत आहे. या प्लॅटफॉर्मवरून विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
मी एवढंच करेल, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची जी संकल्पना होती, आपण प्रवरा उद्योजकतेकडे वळवायची आहे. आपण नोकरी सगळ्यांना देऊ शकत नाही. मग आपण प्रवरेमध्ये आता तुम्ही जर बघताय, आपण कॉलेज लेवलवर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम असू दे. आपण आत्ता जर ऐकलं असेल, मी सगळ्या प्राचार्यांना विनंती केलेली आहे, आपण जे टूर्स नेतो, एज्युकेशन टूर्स, हे आता आपल्याला मुलांना बाहेर गावच्या एक्सपोजमध्ये, मुंबई, पुणा, नाशिक या एक्सपोजला मुलांना व्हिजिटसाठी नेणं आणि त्याच्यातून उद्योजकतेकडे वळवायचे, ही प्रवरा आता आपण ह्या दिशेने घेऊन चाललेलो आहोत. ही जनता पहिल्यांदा आम्हाला लोणीतून नाही तर श्रीरामपूर असू दे, संगमनेर असू दे, नगर असू दे, सगळ्यांकडनं आम्हाला यावेळेस प्रतिसाद खूप चांगला मिळाला. रोज कमीत कमी 20 ते 25 हजार लोक या एक्सपोला व्हिजिट देऊन गेले आणि 2029पर्यंत आमची जी संकल्पना आहे, अहिल्यानगरमध्ये, लोणीमध्येच नाही तर अख्ख्या अहिल्यानगरचे विद्यार्थी उद्योजकतेकडे कसे वळवावे, हा पार्टिसिपेशन घेऊन बिल्डिंग प्रवरा अहिल्यानगरमध्ये एक नवीन इतिहास रचवेल, याच्यामध्ये काही शंका नाही. Thank you so much.
Pravara परिसरातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार यमन पुलाटे, प्रवरा परिसर.